जय मल्हार. सर्व धनगर बांधवांचं आजच्या या धनगर एस टी आरक्षण सुनावणीच्या संदर्भातल्या विशेष एपिसोडमध्ये धनगर समाज जागृती चॅनलच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याला सर्वांना विनंती आहे की आजच्या सुनावणीमध्ये बारा फेब्रुवारीला जे अडीच वाजता सुनावणी सुरू झाली त्याच्यामध्ये नेमकं काय घडलं याबाबतची आपल्या सर्व समाज बांधवांना माहिती देण्यासाठी, विशेषतः आरक्षण विषयाकडं ज्या उत्सुकतेनं आपण सगळेजण टकलावून बसलात त्या सर्वांना ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवावी. त्याच्यातले छोटे छोटे जे काही चर्चेतले मुद्दे होते कोर्टातील, माननीय हायकोर्टामध्ये ज्या पद्धतीची सुनावणी चालू आहे याबाबत आपल्याला सगळी माहिती, इतंभूत माहिती द्यायची आहे. तर लाईव्ह पाहणाऱ्या सर्वांना विनंती आहे की हा जो काही लाईव्ह प्रोग्राम आहे माहिती देण्यासाठीचा, तो आपण जास्तीत जास्त समाज बांधवांच्या पर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या समाज बांधवांना याच्यातील इतंभूत माहिती जी आहे ती समजून येईल. धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीच्या बाबतीमध्ये ज्या काही प्रोसेस सुरू आहेत न्यायालयामध्ये, माननीय हायकोर्टामध्ये जी प्रोसेस सुरू आहे ती कुठपर्यंत आली, काय आहे, त्याच्यातले बारकावे हे आपल्यापर्यंत मांडता येतील. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल मी ही अपेक्षा करतो. आवाज पोहोचतोय? लाईव्ह पाहणाऱ्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण आपला प्रतिसाद द्या. लाईव्ह पाहणारे बांधव कुठून कुठून पाहतायत ते देखील कमेंट्समध्ये मला कळवा. धनगर समाज जागृती युट्यूब चॅनल आपण अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुप जो आहे धनगर समाज जागृती चॅनलचा तिसरा ग्रुप आहे, त्याची लिंक देखील आपण या ठिकाणी शेअर केलेली आहे. आपण अद्याप चॅनलचा ग्रुप जॉईन केला नसेल तर जॉईन करा. तर विषयाकडे येऊया. सर्वजण बऱ्याच गॅप नंतर आपण बघितलं असेल की आजची सुनावणी जी आहे ती होत होती आणि त्याच्या अनुषंगानं माननीय हायकोर्टामध्ये आज नेमकं काय घडलं हे ऐकण्यासाठी सगळेजण उत्सुक होते. तिथेही बरेच लोक त्या ठिकाणी सहभागी होते. माननीय हायकोर्टामध्ये बरेच लोक ऐकण्यासाठी देखील गेले होते आज. त्यानंतर काही लोकांनी झूमच्या माध्यमातून देखील ही सुनावणी जी आहे ती ऐकण्याचा प्रयत्न केला. नेमकं काय घडलं ह्या बाजू आपल्या समोर मी मांडण्याचा प्रयत्न करतोय. कोण कुठून जॉईन झाले हे आपल्या या कमेंटच्या खाली, व्हिडिओच्या खाली आपण कमेंट करून कळवावं की जेणेकरून आम्हाला देखील लक्षात येईल की आपले समाज बांधव हा विषय ऐकण्यासाठी कुठून कुठून उत्सुक आहेत, आतुर आहेत. सगळ्यांनी आपलं त्या ठिकाणी लोकेशन जे आहे, जिल्हा असेल, तालुका असेल, आपल्याला जे योग्य वाटतंय ते लोकेशन आपण खाली कमेंट रूपाने पोस्ट करा. आणि आपला जो व्हॉट्सअप ग्रुप जो दिलेला आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपला आपण अद्याप जॉईन नसाल तिसऱ्या ग्रुपला, कारण की समाजाच्या गरजांची माहिती, समाजाविषयक उपक्रम, कार्यक्रम जे आहेत वेगवेगळे ते आपण धनगर समाज जागृती चॅनलवर सातत्याने घेत असतोय, त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी, आपल्याला देखील चर्चेमध्ये सहभागी होता यावं, कार्यक्रमांमध्ये सहभागी होता यावं, आपले मत आपल्याला प्रकट करता यावेत म्हणून आपण हा चॅनल तयार केलेला आहे. तर आजच्या विषयाकडे येतोय. आज माननीय हायकोर्टामध्ये आपल्या बाजूनं लढणारे आपले वकील जे आहेत, आपल्याला माहिती आहे की त्रिमूर्ती माननीय शिंदे साहेब असतील, पाचपोळ साहेब असतील, बघेल साहेब आणि त्यांच्यासोबत आपले ईश्वरजी ठोंबरे साहेब, पुरुषोत्तम डाकोळे साहेब, ही जी काय आपली धनगर एस टी आरक्षणाच्या संदर्भातली केस आहे, ही केस काय म्हणून आहे की जी बसवलिंगप्पा वर्सेस मुनिशिंदप्पा या केसचा आधार घेऊन या ठिकाणी आपण महाराष्ट्रामध्ये धनगर जमात ही अस्तित्वात नसल्याचं सिद्ध करण्याचा प्रयत्न सुरू आहे. धनगर जमात ही अस्तित्वहीन जमात असल्याचं सिद्ध करण्याचा या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे आणि ते आपल्याला प्रूव्ह करण्यासाठीची या ठिकाणी सुनावणी सुरू आहे, आर्ग्युमेंट सुरू आहेत. दोन्ही पार्टी असतील त्याच्यामध्ये आपली केस जी आहे ती सरकारच्या विरोधामध्ये आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण बघितलं असेल इंटरव्हेन याचिका ज्या आहेत या ठिकाणी इंटरव्हेन याचिका आदिवासी संघटनांनी केलेल्या आहेत, बऱ्याच संघटना त्याच्यामध्ये सहभागी आहेत आणि आपल्याकडनं देखील अजून दुसरे हेमंत पाटलांचे असेल किंवा अशा क्लब याचिकांची या ठिकाणी सुनावणी सुरू आहे. या याचिकामध्ये आपण जर आजच्या सुनावणीपर्यंत जो काही विषय आला तो आपल्या सर्वांना वेगवेगळ्या एपिसोडच्या माध्यमातून सुनावणी झाल्याबरोबर आम्ही सांगितलेला आहे, तो देखील व्हिडिओ आपल्या चॅनलच्या लाईव्ह सेक्शनमध्ये उपलब्ध आहे, ते देखील आपण पाहू शकता. आणि आज मी जास्त पाठीमागे न जाता की कुठपर्यंत आलं होतं, मागे आपल्याला माहिती आहे की शेवटच्या सुनावणीमध्ये पल्लाळ आणि खिलारे जे आहेत यांची धनगर प्रमाणपत्र जे आहे या धनगर पत्रा प्रमाणपत्राच्या अनुषंगानं मागच्या याच्यामध्ये जे काय रेकॉर्डला आहे त्याच्यावरती चर्चा करण्याच्या बाबतीमध्ये झालं होतं. आणि मग या बऱ्याच गॅप नंतर आज बारा तारखेला ती सुनावणी झाली. त्याचा पुढे जो काही चर्चा झाली, जी विरोधी प्रतिवादी पार्टी आहे यांनी खिलारे आणि पलाळ जे आहेत आपले त्यांची धनगड असलेल्याची प्रमाणपत्र असतील, त्याच्यानंतर त्याची व्हॅलिडिटी असेल, हे माननीय न्यायालय न्यायालयापुढे सादर केलेलं आहे. आणि त्याच्या अनुषंगानं त्यांचा युक्तिवाद जो होता की हे एकोणीसशे पंचावन्नच्या पूर्वी म्हणजे साधारणपणे यांची जी काही जन्मतारीख असेल, शाळा सोडलेल्याचं प्रमाणपत्र दाखला ज्याला स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणतो आपण, त्याच्यावरती त्या धनगड तारीख आहे ही कधीची आहे तर त्रेपन्न, कोणाची एक्कावन्नची आहे, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी डॉक्युमेंटेशन समोर असल्यामुळं आज आपल्या सगळ्यांना उत्सुकता होती की आपले डायरुस खंबाटा साहेब जे आपल्या बाजूनं या ठिकाणी आपला किल्ला जो आहे तो भक्कमपणे लढवताना दिसत आहेत, त्यांनी नेमकी कशा पद्धतीचा युक्तिवाद केला, काय मांडणी केली माननीय हायकोर्टापुढे, हे देखील आज समजून घेणं गरजेचं आहे. थोडक्यामध्ये आपल्या समोर ही माहिती मी देणार आहे. बरोबर अडीच वाजता याची सुनावणी सुरू झाली आणि साधारणपणे तीन वाजून एक मिनिट दोन मिनिटाच्या दरम्यान म्हणजे साधारण अर्धा तासामध्ये ही जी काही चर्चा आहे, सुनावणी आहे, माहिती जी आहे, युक्तिवाद आहे ते करायला संधी मिळाली. आता जे काही मुद्दे डायरुस खंबाटा साहेबांनी मांडले ते आपल्यासमोर मांडण्यापूर्वी पुन्हा एकदा आपल्याला विनंती आहे की जास्तीत जास्त लाईव्ह पाहणाऱ्या बांधवांनी हा कार्यक्रम जो आहे तो व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इन्स्टा असेल इथपर्यंत पोहोचवा की जेणेकरून जागरूक समाज बांधवांना आपल्या ही माहिती जी आहे ते पूर्णपणे सांगता येईल समजून आणि नंतरही ते पाहू शकतील. ज्यावेळेस व्हिडिओ आपल्या लाईव्ह सेक्शनमध्ये पुन्हा राहतात, लाईव्ह कार्यक्रम संपल्यानंतर आपल्याला ते ऐकण्यासाठी पाहण्यासाठी व्हिडिओ आम्ही सगळ्या कार्यक्रमाचे व्हिडिओ तुम्हाला लाईव्ह सेक्शनमध्ये ऐकायला बघायला मिळतील. आता याच्यामध्ये डायरुस खंबाटा साहेबांनी सुरुवात सुरुवात केली. माननीय हायकोर्टाने त्यांना त्या ठिकाणी आपली बाजू मांडण्यासाठी आणि मागे ज्या पद्धतीनं जो युक्तिवाद प्रतिवादी पक्षाचे अंतुरकर साहेबांनी केला होता त्याच पद्धतीनं पुढे कंटिन्युएशन ठेवायला सांगितलं. मग याच्यामध्ये डायरुस खंबाटा साहेबांनी पान जे आहे त्यांचा जे व्हॉल्यूम दिलेला आहे, डॉक्युमेंट्स दिलेले आहे, त्याचं तीनशे सदुसष्ट जे आहे हे पाहण्याची विनंती केली. आणि त्याच्यामध्ये शाळा सोडल्याचा दाखला जो आहे, विशेषतः नामदेवजी खिलारे आहेत यांचा शाळा सोडल्याचा दाखला त्या ठिकाणी नमूद करण्यात आला. आता या शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती जर आपण बघितलं असेल, आपण बघतो बऱ्याच वेळा म्हणतो की शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती खाडाखोड आहे किंवा नाही, हा विषय या ठिकाणी चर्चेला आला. मग यांचं जे काही नामदेव खिलारे आहेत यांचं शाळा सोडल्याचा दाखला तीनशे एकोणसत्तर त्यांचं पेज होतं, त्याच्यावरती शाळा सोडल्याचा दाखला लक्ष्मण पलाळ आहेत, शाळा सोडल्याचा दाखला या दोघांच्या धनगड असल्याचं त्या ठिकाणी जे नमूद केलेलं आहे, धनगड असं दिलेलं आहे, हे देखील निदर्शनास आणून दिलं. परंतु दुसऱ्या बाजूला जसं प्रतिवाद्यांनी सांगितलं होतं की हे धनगड आहेत, हे शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती नमूद केलेलं आहे. मग माननीय डायरुस खंबाटा साहेबांनी जे व्हिजिलन्स रिपोर्ट आहेत वेगवेगळ्या प्रकारचे एक दोन तीन असे जवळपास तीन व्हिजिलन्स रिपोर्ट जे आहेत ते तीन व्हिजिलन्स रिपोर्ट माननीय हायकोर्टासमोर मांडले. आता ह्या व्हिजिलन्स रिपोर्टची साधारण दोन हजार एक ची एक कॉपी असेल, त्यानंतर जुन्या व्हिजिलन्स रिपोर्टच्या कॉपी असतील, ज्याच्यामध्ये दोन हजार एक ची कॉपी जी आहे सुभाष खिलारे जे याद्वारे धनगड असल्याचं सिद्ध करण्याचा प्रयत्न करत होते. मग त्या व्हिजिलन्स रिपोर्टमध्ये जे काय नमूद केलं होतं, व्हिजिलन्स रिपोर्टमध्ये जे खाडाखोडीचा मुद्दा आहे, जो मी पुढे तुम्हाला सांगेल की कशा पद्धतीनं खाडाखोड केली असा व्हिजिलन्स रिपोर्टमध्ये नमूद आहे. आता तुम्हा सर्वांना माहित आहे की हे पल्लाळ साहेब असतील किंवा खिलारे साहेब असतील, हे आपले धनगर बांधवच आहेत, परंतु त्या ठिकाणी धनगड म्हणून त्यांनी प्रमाणपत्र घेतली होती, धनगड म्हणून काहींनी त्या ठिकाणी व्हॅलिडिटी केली होती. आता मग डायरुस खंबाटा साहेबांनी पुढे जाताना अजून त्यांची जी काय अफिडेव्हिट आहे, यांनी दिलेली अफिडेव्हिट कोर्टाच्या माननीय हायकोर्टाच्या निदर्शनास आणून दिली. खिलारे व पलाळ या कुटुंबियांनी धनगड नव्हे तर धनगर असल्याचे दिलेले अफिडेव्हिट्स आहेत, हे देखील माननीय हायकोर्टाच्या निदर्शनास यांनी आणून दिलं. आता याच्यामध्ये जे अफिडेव्हिट आहेत त्या अफिडेव्हिट मग अफिडेव्हिट सोबत दोन हजार तेवीसचा देखील व्हिजिलन्स रिपोर्ट जो आहे तो प्रोड्यूस करण्यात आला होता, तो माननीय हायकोर्टाच्या निदर्शनास आणून दिला गेला. आता हा व्हिजिलन्स रिपोर्ट म्हणजे काय आहे, तपासणी अहवाल काय आहे, त्या तपासणी अहवालामध्ये काय म्हटलेलं आहे, मग त्या तपासणी अहवालातील वेगवेगळी जी काही पेजेस आहेत, मग पेज बारा असेल, पेज पंधरा असेल किंवा ज्या काही एंट्रीज आहेत वेगवेगळ्या लेवलच्या, सिरियल नंबर्स आहेत, जवळपास तेरा नंबरचा, चौदा नंबरचा सिरियल नंबर, पंधरा नंबरचा सिरियल नंबर जो आहे हा माननीय हायकोर्टासमोर त्यांनी निदर्शनास आणून दिला. याच्यामधले काय आयटम्स जे आहेत ते त्यांनी दाखवले आणि ह्या एन्क्वायरी जी आहे व्हिजिलन्स रिपोर्टच्या माध्यमातून जी एन्क्वायरी झाली तिचा निकाल काय आला, रिझल्ट काय आला याबाबत देखील त्यांनी माहिती दिली. आता याच्यामध्ये माहिती देत असताना रिझल्ट जो आहे यामध्ये खिलारे सागर खिलारे जे आहेत, या सागर खिलारे यांच्या शाळा सोडल्याचं प्रमाणपत्रावरती धनगड आहे, परंतु या धनगडमध्ये धनगड केलेलं असताना त्या हस्ताक्षर जे आहे, जे कॉलम आहेत त्या कॉलम मधलं हस्ताक्षर जे आहे त्या हस्ताक्षरामध्ये बदल असल्याचं, म्हणजे ओव्हर रायटिंग ज्याला म्हटलं जातं, म्हणजे एखादा र चा जो आपल्याला माहित आहे की थोडंसं वळवून त्याला ड कसा केला जातो, अशा पद्धतीचं केलं असल्याबाबतची नोंद या र चा ड कशा पद्धतीनं ओव्हर रायटिंगमुळं झालेला आहे, केलेला आहे. धनगड हस्ताक्षर कसं वेगळं आहे, लक्ष्मण पल्लाळ यांच्या धनगड हस्ताक्षर वेगळं असल्याची नोंद जी आहे ती व्हिजिलन्स रिपोर्टमध्ये असल्याची देखील त्यांनी निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केला. आता र चा ड हा ओव्हर रायटिंग करून केल्याचं देखील या चर्चेमध्ये नमूद केलं. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे, धनगर समाज जागृती चॅनल आपण अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर धनगर बांधवांनो आपल्या हक्काचं व्यासपीठ आहे धनगर समाज जागृती चॅनल, जे आपल्या समाजाच्या विविध विषयांवरती काम करतं, समाजाचे प्रश्न असेल, समाजाचा आवाज बनण्याचं काम करतं. हा चॅनल आपण अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा अशी मी आपल्याला विनंती करेल. आणि धनगर समाज जागृतीचा व्हॉट्सअप ग्रुप देखील केलेला आहे, तिसरा ग्रुप तयार केला आहे, दोन ग्रुप फुल आहेत, तिसरा ग्रुप तयार केला आहे. आपण अद्याप जॉईन झाला नसाल तर तिसऱ्या ग्रुपची लिंक मी कमेंटमध्ये टाकलेली आहे, त्याच्यामध्ये आपण जॉईन व्हावं की जेणेकरून ही नवीन माहिती, अद्ययावत माहिती ज्या काही घडामोडी आहेत समाजातल्या त्या आपल्यापर्यंत मला पोहोचवता येतात. विषयाला मी पुढे घेऊन जातोय की याच्यामध्ये पुढे ड चा र चा ड कशा पद्धतीनं करण्यात आला, जे ओव्हर रायटिंग केलं गेलं याबाबत देखील खंबाटा साहेबांनी त्या ठिकाणी निदर्शनास आणून दिलं. आता याचं काय झालं की धनगड असल्याचा, अस्तित्वात असल्याचा पुरावा जो अंतुरकर जे आहेत, प्रतिवादी पक्षाचे वकील जे आहेत अंतुरकरजी, यांनी या डॉक्युमेंटच्या आधारे प्रयत्न केला होता की धनगड हे अस्तित्वात आहेत आणि कधी आहेत हे देखील त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न जो आहे तो डायरुस खंबाटा साहेबांनी खोडून काढण्याचा प्रयत्न केला की अस्तित्वहीन जमात आहे, जे आहे अस्तित्वात दाखवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो देखील डॉजी एव्हिडन्स असल्याबाबत देखील नमूद करण्यात आलं. आता खंबाटा साहेबांनी व्हिजिलन्स रिपोर्टद्वारे र मध्ये ओव्हर रायटिंग करून ड कसं केलं हे माननीय हायकोर्टाला डॉक्युमेंट समोर दाखवली. ज्या व्हॉल्यूमवरती, ज्या पेजवरती किंवा ज्या आयटम्समध्ये हे डॉक्युमेंट लावले होते ते डॉक्युमेंट देखील त्यांना त्या ठिकाणी दाखव दाखवण्यात आले. दाखवून कशा पद्धतीनं र वरती खालच्या बाजूला फिरवून ड करण्यात आलेला आहे स्लाइटली, की जो अतिशय छोट्या प्रमाणामध्ये केलं जातं, त्याचे नमूद जे आहे ते व्हिजिलन्स रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीनं माहिती जी आहे ती केली. त्याच्यानंतर पेज नव्याण्णव वरती ॲफिडेव्हिट जे आहेत अशोक पल्लाळ यांच्या फॅमिली ट्री बाबत, लक्षात घ्या, ही नवीन माहिती आपल्या समोर आलेली ऑलरेडी कोर्टापुढे, माननीय हायकोर्टापुढे सादर करण्यात आलेली आहे की जी काय फॅमिली ट्री आहे, कोणाची फॅमिली ट्री म्हणजे वंशावळ ज्याला म्हणतो आपण, ही फॅमिली ट्री जी आहे ती धनगड आणि धनगर असल्याचं कसं दर्शवते, कारण की यांनी सर्वांनी ॲफिडेव्हिट दिलं की आम्ही धनगरच आहोत. मग ही फॅमिली ट्री जी आहे वंशावळ जी आहे ती देखील समोर दाखवली गेली की कशा पद्धतीनं त्या ठिकाणी हे खेळ यांची जी आहे पलाळ फॅमिलीची वंशावळ जी आहे ती समोर मांडल्यानंतर हे कशा पद्धतीनं मागं धनगर प्रोड्यूस केलेलं आहे, हे धनगरच आहे, हे त्यांच्या अफिडेव्हिटच्या माध्यमातून माननीय हायकोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की हे धनगर नव्हे तर हे धनगरच आहेत असं देखील ठासून सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न झाला. आपण बघितलं असेल की वारंवार डायरुस खंबाटा साहेब जर सांगतायत की अस्तित्वात नाही आणि तो क्लास जो आहे छत्तीस नंबरचा धनगड जो आहे हा धनगड क्लास एम टी आहे हे दाखवण्याचं वारंवार सिद्ध करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे की ज्याच्या आधारे आपली जी केस आहे ती मग बसवलिंगप्पा वर्सेस सी मुनिचिन्नप्पा या केसचा जो आपण आधार घेऊन ही केस आपण लढतो आहोत, आपली बाजू लढतो आहोत, कारण की आपली पूर्णपणे केस जी आहे या केसच्या आधारेच पुढे स्टँड होणार आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ही लागू कशी होते हे प्रूव्ह करण्यासाठीचा डायरुस खंबाटा साहेबांनी जे काय डॉक्युमेंट प्रोड्यूस केलेले आहेत हे त्या ठिकाणी मांडलेले आहेत. लाईव्ह पाहणाऱ्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी आपल्या चॅनलला पाठबळ दिलं पाहिजे, व्हिडिओज लाईक केले पाहिजेत, व्हिडिओ शेअर केले पाहिजेत, आपल्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील त्या कमेंट रूपाने आमच्यापर्यंत कळवा. कारण की आपल्या धनगर समाजामध्ये माध्यम जे आहेत, डिजिटल माध्यम असेल, सोशल मीडिया असेल, हे आपला जे कमजोर असल्यामुळे आपली लढाई जी आहे आरक्षणाची असू द्या, समाजाच्या अर्थकारणाची, समाजाच्या विकासाची लढाई कमजोर होताना दिसते. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे आपण आपला चॅनल धनगर समाज जागृती चॅनल जो आहे तो मजबूत करा, जेणेकरून इथून पुढच्या काळामध्ये आपला आवाज बनून आपल्या शंका असतील समाधान करण्याचं काम, समाजाच्या प्रबोधनाचं काम, समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी आवश्यक कार्यक्रम, उपक्रम जे आहेत ते चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी आम्हाला आणता येतील. म्हणून आपल्या सगळ्यांची खंबीर साथ आपल्या या हक्काच्या चॅनलला पाहिजे, कारण की हा चॅनल फक्त माझ्या एकट्याचा आवाज बनत नाही, तर आपल्या अनेक बांधवांना आपल्याला बोलायला व्यासपीठ मिळतं, इथं चर्चा करायला संधी मिळते, इथं आपली मतं मांडायला संधी मिळते, डिबेट्स होतात, इथे विविध विषयाचं विश्लेषण होतं, त्याच्यामध्ये आम्ही सगळ्यांना संधी देतो. त्याच्यामुळे हा चॅनल कसा जास्तीत जास्त समाज बांधवापर्यंत, शेवटच्या समाज बांधवापर्यंत प्रबोधनाची मोहीम जर घेऊन जायचं असेल तर आजच्या डिजिटल युगामध्ये आपल्याला हे डिजिटल चॅनल जे आहे ते घराघरामध्ये घेऊन गेलं पाहिजे. हा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा अशी मी आपल्याला विनंती करेल. आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुप जो आहे आपल्या चॅनलचा, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही नसाल, कारण की सातत्याने नवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असतो, त्या ग्रुपमध्ये देखील आपण सहभागी व्हावं. विषय पुढे सुरू करतोय, थोडक्यात आता राहिलेला आहे. प्रतिवादी यांनी पुन्हा डायरुस खंबाटा साहेबांनी हा क्लास झिरो असल्याचं, एमटी क्लास असल्याचं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जी प्रोड्यूस केली डॉक्युमेंट्स, जे फॉल्स एव्हिडन्स सबमिट केलेले आहेत, डॉजी एव्हिडन्स सबमिट केलेले असल्याबाबत देखील माननीय हायकोर्टाला या ठिकाणी सांगितलं. मग प्रतिवादी वकिलांनी त्या ठिकाणी प्रतिवादी वकिलांनी प्रोड्यूस केलेल्या डॉक्युमेंट्सला व्हिजिलन्स रिपोर्टच्या आधारे जो खोडून काढण्याचा त्यांचा प्रयत्न झाला आणि पुन्हा एकदा धनगड हा क्लास जो आहे तो झिरो असल्याचं त्यांनी ठासून सांगण्याचा प्रयत्न केला. बांधवांनो, एक नमूद करण्यासारखी बाब अशी आहे की जे अंतुरकर साहेब आहेत प्रतिवादी जे संघटना आहेत त्यांच्या वतीनं केस लढणारे आपले हंतुरकर साहेब आहेत, ते कास्ट व्हॅलिडिटी झाल्याबाबत कोर्टाला सांगितलं आणि कास्ट व्हॅलिडिटी झाल्यानंतर त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला इंटरव्हेन किंवा त्या पद्धतीनं तपासणीच्या वगैरे ज्या काही बाबी आहेत, एकदा का कास्ट व्हॅलिडिटी झाली तर त्याच्यावरती काही करता येत नाही, अशा पद्धतीनं त्यांनी चर्चा केली आणि काही लँडमार्क जजमेंट जे आहेत, काही निर्णय आहेत हे निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केला. जस्टिस पटेल यांचा असेल, जस्टिस कुलकर्णी साहेबांचा असेल आणि वेगवेगळ्या हायकोर्टातील मान्य जे काही बेंच आहे, वकील आहे, जे आपले हायकोर्टातील माननीय न्यायाधीश आहेत त्यांचे निर्णय जे आहेत ते त्यांनी संदर्भ म्हणून वापरण्याचा प्रयत्न केला. तर याच्यातून पुढचं जे काही ऐकून घेण्याचा असेल विषय किंवा पुढची जी काही अंतिम सुनावणी आहे ही सोळा तारखेला ठेवण्याबाबत देखील माननीय हायकोर्टाने तारीख दिलेली आहे. पुढच्या तारखेला जो काही राहिलेला विषय असेल तो ऐकून थोडंफार जे काही आता राहिलेलं असेल, बऱ्यापैकी आपण बघितलं असेल की आज आतापर्यंतच्या ह्याच्यामध्ये कव्हर झालेला आहे. तर या पद्धतीनं आपण सगळ्यांनी, आपल्या सगळ्यांचं लक्षच आहे या केसकडे, आपण सातत्याने जी काही नवीन नवीन माहिती येईल ते आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करू, परंतु आपण देखील गाव पातळीवरती आपल्या विविध स्तरावरती जागृती करण्याचा प्रयत्न करावा असं मी आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो. आणि अद्याप आपण धनगर समाज जागृती चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पुन्हा सबस्क्राईब करा अशी आपल्याला विनंती करतो. चॅट बॉक्समध्ये मी आपल्याला आपल्या धनगर समाज जागृती व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकलेली आहे, तिथे आपण जर अद्याप जॉईन केला नसेल तर तिसरा ग्रुप आहे आपला, आपण तिथे जॉईन व्हावं की जेणेकरून आपल्यापर्यंत नवीन नवीन माहिती जी आहे ती मला पोहोचवता येईल, नवीन विषयांवरती आपल्याला बोलण्यासाठी संधी देता येईल, नवीन विषय आपल्याकडून देखील घेता येईल आणि प्रबोधनाची, जागृतीची, समाज संघटन करण्याची, समाजाला सर्व क्षेत्रात पुढे घेऊन जाण्याची धनगर समाज जागृती चॅनलची मुवमेंट ही यशस्वी करण्यासाठी आपल्या सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं असं मी आपल्याला आवर्जून विनंती करेल. पुन्हा आपल्याला भेटायचे नवीन कार्यक्रमासह नवीन एपिसोडमध्ये. तो तुर्तास पुढच्या सोळा तारखेची सुनावणी जी काय होईल ते देखील आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला जाईल. आपल्या सर्वांनी आता हा लाईव्ह कार्यक्रम पाहणाऱ्यांनी हा कार्यक्रम देखील संपल्यानंतर जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा अशी मी आपल्याला विनंती करतो. आपण सगळ्यांनी भरभरून धनगर समाज जागृती चॅनलला प्रेम दिलेला आहे, त्यामुळे सबस्क्रायबर फार मोठ्या प्रमाणावरती वाढलेला आहे, त्याबद्दल आपले देखील मी ऋण व्यक्त करतो, कारण की तुमच्याशिवाय हे शक्य नाही. आणि धनगर समाजामध्ये जागृतीची मोहीम जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती वाढताना दिसते, ही आपल्या सगळ्यांसाठी एक जमेची बाजू आहे असं देखील मला आवर्जून नमूद करायचे. पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी लाईव्ह कार्यक्रम पाहिल्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. धनगर समाज जागृती चॅनलच्या परिवाराशी पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी मोठ्या ताकदीनं जोडून जागृतीची मोहीम मजबूत करण्यास सहकार्य करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.